नमस्कार, Shiva News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
अतिरिक्त फी आकारण्यासंदर्भात अप्पर आयुक्त कार्यालय, शालेय शिक्षण विभाग, धारवाड यांच्याकडे तक्रार, पाठपुराव्याला यश. निपाणी चिकोडी जिल्हा शिक्षण केंद्र निपाणीमधील शैक्षणिक संस्थेमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्याकडून जी फी अतिरिक्त जादा रक्कम घेतली जात असल्याची सर्व शाळेत पालकांना दिसण्यासारखी फीच्या संदर्भात माहिती फलक, डिजिटल बोर्ड लावण्यासंदर्भात अनेक वेळा निपाणी बीईओ यांना तक्रार केली असून त्यावर योग्य ती कारवाई बीईओ केली नसल्याने 4JR human rights care organisation या संघटनेकडून अपर आयुक्त कार्यालय, शालेय शिक्षण विभाग, धारवाड यांना तक्रार केली होती. या सर्व बाबींची चौकशी करून यावर योग्य कारवाई करून संघटनेस माहिती देण्याकरिता अपर आयुक्तांनी उपसंचालक प्रशासन, शालेय शिक्षण, शैक्षणिक जिल्हा चिकोडी यांना पत्र पाठविले आहे. त्यामुळे आता शाळेमध्ये जादा आकारण्यात येणारे फीला आळा बसणार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.